नर्मदे हर. आज आहे दिनांक पंधरा बारा दोन हजार पंचवीस आणि रात्री आम्ही या आश्रमामध्ये उप- मुक्कामाला होतो. या गावाचं नाव आहे घुटीया अंबा. घुटीया अंबा असं या गावाचं नाव आहे. आणि हे वर मंदिर आहे आणि खालच्या तळघरात भवन आहे परिक्रमावासींसाठी. श्रीराम मंदिर आहे आणि सुंदर इथं आश्रम आहे. छान प्रसादी मिळाली आणि इथून सकाळच्या सव्वा सहाला आम्ही परिक्रमासाठी बाहेर पडतोय. नर्मदे हर. नर्मदे हर. आज अ, परिक्रमा करत असताना थोडं अवघड आणि चुकल्यागत झालं, कारण एक रस्ता कवट मार्गे कडीपाणी आणि बखतगड या दिशेला जाणार होता, पण आम्हाला गावातील लोकांनी सांगितलं की तुम्ही उस और मत जाओ, ये छोटा वाला रास्ता है, वो लंबा रास्ता पड़ेगा, इधर से जाओ. असं करत अ, एक दिवसाचा मुक्कामाला आमची चांगली व्यवस्था झाली आणि तिथून पुढे निघाल्यानंतर आम्हाला पहाडातला रस्ता सुचवला गेला. आता जोडीदार आणि मी चालत होतो. चालता चालता एक दहा पंधरा मिनटापूर्वी जोडीदाराला एक मोटरसायकल मिळाली आणि तो गाडीवर बसून पुढे गेला. पण परिस्थिती अशी आहे की हे स्पष्ट जंगल आहे बघा, पूर्ण जंगल आहे दाट आणि इथं कुठल्या माणसाला काय बोलायचं, काय विचारायचा संबंधच नाही. या लोकांना गुजरातीसुद्धा भाषा येत नाही. हे गुजरात क्षेत्र आहे, पण हे आदिवासी लोक आहेत, त्यांना गुजराती भाषा येत नाही. आम्ही एका ठिकाणी, आज एकादशी आहे, तर शेंगदाणे आणि चिक्की एका दुकानात घेतली होती, तर त्यांनी आम्हाला काही सांगितलं ना विचारलं. चिक्की घेतली, खाल्ली आणि निघता निघता लगेच बोलले, "चहा पिओगे चहा?" आणि पटकन आमच्यासमोर चहा आणून दिला. आता इथे सहारा एकच आहे, नर्मदा मैया. आणि हे असे बोर्ड आहेत लागलेले, यावर लिहिलं आहे, नर्मदे हर नमामी देवी नर्मदे, नर्मदा परिक्रमा पैदल मार्ग. हे पाठीमागे आम्हाला बकुळ आश्रम गेला, त्या आश्रमाने दरोलीच्या, बकुळ आश्रम दरोली, त्या आश्रमाने बोर्ड लावलेले आहेत. हे बोर्ड डोळ्यासमोर दिसलं की बरं वाटते, पण अजून सोळा सतरा किलोमीटर तरी कुठल्याच प्रकारची व्यवस्था मिळेल याची शक्यता नाही. आणि आता सकाळचे नऊ वाजून पाच मिनटं झालेत, कोणीच नाही. म्हणजे परिक्रमावासीसुद्धा या दिशेला येत नाहीत, सगळे तो क कवाट मार्ग वापरतात. आणि आता आम्ही येऊन पडलो इकडे, तर चालायचं आहे. नर्मदा मैया आहे सोबत, सद्गुरू श्रीधर महाराज सोबतच आहेत, काही अडचण नाही. पण एवढं घनदाट जंगल आहे.
क्वचित पंधरा वीस मिनिटानंतर एखादी गाडी मोटरसायकल फटकते. फोर व्हीलर गाडी तर गेल्या दोन तासापासून बघितलीसुद्धा नाही. पण रस्ते आहेत, गुजरात आहे म्हणून रस्ते आहेत. नर्मदे हर. कसल्या प्रकारची मदत मिळेल किंवा कोणी आपल्या सहारा लिहिल असं काही नाही. हा एक बाबा आहे इथं मोटरसायकल घेऊन उभा, तो बघतोय त्यांना की गरज असेल तर मदत करायच्या उद्देशाने. आता ते स्वेटर वगैरे काढलं, आता बॅगेत टाकायचं आणि निघायचं आहे. आपल्याला आपणच सोबती असतो. नर्मदे हर. या परिसरातलं एक विशेष आहे, शून्य नेटवर्क आहे, मुळीच नेटवर्क नाही मोबाईलला. म्हणजे तुम्ही कुठलीही मदत मागण्याच्या क्षमतेचे नाही. आपलं शरीर हेच एक माध्यम आहे या परिसरातून प्रवास करण्याचं. आणि नामस्मरण तर आहेच, नर्मदा मैया आपल्यासोबत आहे, त्यामुळे काय अडचण येण्याचा प्रश्नच नाही. पण शरीराला जर त्रास आहे तर मुश्किल, महत मुश्किल आहे. नर्मदे हर. बघा परिसर, हा चरोली करोली मार्ग आहे. या मार्गाने फार क्वचित परिक्रमावासी येतात. हे बघा एक गाडी चालली, आता एक ट्रॅक्टरही येत आहे पाठीमागून. नर्मदे हर. नर्मदे हर. या बाबाजींच्या दुकानामध्ये इथेच आम्हाला आज सदावर्त मिळालं. त्याच्यामध्ये आम्ही आलूपासून उसळ बनवली आलूची, आणि ते या मैयाने सुंदरपैकी सिद्ध केली आणि ती प्रसादी घेऊन आता आम्ही पुढील मार्गाला निघत आहोत. अखंड पहाडी आहे, शूलपाणीची झाडी आहे आणि भाषेची अडचण येते, तरी देखील आम्हाला इथे प्रसादी मिळाली. वेळ लागला थोडा बनवायला, अकरा वाजतापासून आम्हाला दीड वाजला आहे, पण प्रसादी सिद्ध करून चांगल्या प्रकारे मिळू प्राप्त केली आणि आता निघतोय. नर्मदे हर. या गावाचं नाव आहे पडवानी. हे गावं गुगलवर सापडत नाहीत, किती शोधलं तरी ही गावं गुगलवर सापडणार नाही. असं गाव आहे, सुंदर बाबांचं दुकान आहे इथं. आणि या दुक नर्मदे हर. हां.